हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी Nisha कोचरे खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Mi annpurna Nisha आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवलेला आहे, त्याच्यावर जाऊन क्लिक करा, तुम्हाला माझ्या छान छान रेसिपीज भेटतील. तर मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला दाखवत आहे आलू पराठे. बघा, हे त्याच्यासाठी मी कणिक भिजून घेतलं आहे. बघा, हे असं घट्ट असं कणिक भिजून घ्यायचं, म्हणजे चपातीला आपण घेतो ना तेवढंच कणिक भिजून घ्यायचं. आणि हे मी भिजून घेतलं आहे आता. आणि त्याच्यानंतर हे बघा 4 बटाटे उकडून घेतले आहेत. तर बटाटा तुम्ही हाताने चमच्याने स्मॅश करू शकता किंवा किसणीवर किसून पण घेऊ शकता, पण बटाटे उकडताना शक्यतो पाणी कमी ठेवा, मग त्यामुळे बटाटे जास्त उकडणार नाहीत. आणि बटाटे उकडल्यानंतर थोडा वेळ एकदम गार करून घ्या. लगेच जर तुम्ही गरम गरम किसलात ना किंवा स्मॅश केला तर ते एकदम पातळ त्याचा लगदा होतो. आणि तुम्हाला जर पराठ्यामध्ये कांदा घालायचा असेल तर कांदा कच्चा नाही घालायचा, एकदम बारीक चिरून तो थोडासा तव्यावर स्मॅश करून घ्यायचा, मग आपले पराठे लाटताना फुटत नाहीत. तर ह्या टिप्स लक्षात ठेवा. आणि आता आपण करून घेऊया, पहिला बटाटा स्मॅश करून घेऊया. त्याच्यानंतर हे बघा 2 हिरव्या मिरच्या आणि अद्रक आणि 2 पाकळ्या लसूण टाकल्या आहेत मी फक्त. आणि लागणार आहे त्याच्यासाठी हे बघा धना पावडर आहे, थोडासा गरम मसाला किंवा किचन किंग मसाला घातला तरी चालेल. ही आहे कसुरी मेथी आणि ही भरपूर आहे आपली कोथिंबीर. थोडासा आपण हिंग टाकायचा आहे. तर मी आता हे स्मॅश करून घेते आणि दाखवते तुम्हाला. हे बघा, हे आता बटाटा स्मॅश करून घेतला आहे मी. आता आपण टाकूया 1 चमचा धना पावडर. 1 चमचा धना पावडर झाली. आता टाकूया गरम मसाला. आता गरम मसाला किंवा किचन किंग मसाला कोणताही वापरू शकता. तर माझ्याकडे आहे किचन किंग मसाला, मी टाकते किचन किंग मसाला. हा बघा, हा एवढा किचन किंग मसाला टाकते. जर वाटत असेल तुम्हाला आणखीन पाहिजे थोडा टाकू शकता. थोडासा हिंग टाकूया आपण पाव चमचा, कारण हिंगाने पोट आपलं साफ होतं. आणि सध्या थंडी आहे, थंडीसाठी हे गरम असे गुबगुबीत फुगणारे एकदम आपण आलू पराठे करून घेऊया. तर ही मी थोडी टाकते आहे आता कसुरी मेथी, अशी हातावर चोळायची आणि टाकून द्यायची, छान असा सुगंध येतो. ही टाकते कोथिंबीर भरपूर सारी, चवीपुरतं मीठ टाकते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जिरा पावडर वगैरे टाकू शकता. हे बघा, थोडं मी मीठ टाकते आता, चवीसाठी मीठ टाकून घ्या, जशी तुमच्याकडे क्वांटिटी असेल तसं. हे टाकते हिरवी मिरची आणि लसूणचा आलंचा ठेचा टाकते. असा जाडसर वाटून घेतला, एकदम पण बारीक नाही केलाय. थोडासा चवीसाठी आपण लाल तिखट टाकूया. हे बघा, थोडंसं चवीसाठी लाल तिखट, कारण मिरची टाकलेली आहे ना, मग जास्त नाही टाकायचं. हे सगळं झालं. आता टाकूया थोडीशी नावाला हळद टाकू आपण.
आणि ही एक वस्तू आहे बघा, हा आहे ओवा. असा हातावर थोडा चुरगळायचा आणि टाकून घ्यायचा. बघा असं हे सगळं आपण आता मिक्स करून घेऊया. व्यवस्थित सगळं एकत्र करायचं, गोळे बनवायचे याचे आणि लगेच आपण पराठे लाटायला घ्यायचे. म्हणून त्याच्यासाठी अगोदर पीठ भिजवून ठेवायचं. तर हे मी मध्यम आकाराचे 4 बटाटे घेतले आहेत हा. तुम्हाला जसे बनवायचे असतील ना तसे तुम्ही घ्या. हे बघा, छान असं स्मॅश झालाय बटाटा आणि सुका पण आहे, जास्त ओला नाही आहे बटाटा, त्यामुळे पराठे आपले फुटणार नाहीत. आणि पराठे लाटताना मी तुम्हाला एक सांगते, ती ट्रिक वापरा तुम्ही. झटपट असे नाश्त्यासाठी भाजी काय करायची टेन्शन येतं म्हणून झटपट असे पराठे आपले तयार होतात. हे बघा, हे तर झालं, ह्याचे मी गोळे बनवून घेते छोटे छोटे. हे बघा मैत्रिणींनो, मी आता करून घेतले आहेत हे पराठ्यासाठी गोळे करून घेतले आहेत. हे किती झाले, 3 4 5 6 7 8 9 10 झाले आहेत मध्यम आकाराचे. तर त्याच्यापेक्षा आपण जास्त आता थोडासा मोठा असा कणिकचा गोळा घ्यायचा. तर कणिक हे बघा, हे एवढं असं मळून ठेवलेलं बघा, हे बघा. आता ह्याला आपण तेल वगैरे लावून ठेवलंय म्हणून जरासं असं तेलाचा हात लावायचा आणि गोळे बनवून घ्यायचे. हे बघा, हा एवढा असा गोळा घ्यायचा, जरासा मोठा ह्याच्यापेक्षा, आणि असं चांगला मळून ह्याचा पण गोल गोळा करून घ्यायचा. आणि ह्याच्यामध्ये ना कणिक हे बाहेर येऊ नये म्हणून ना सारण आपलं काय करायचं, असं गोळा करायचा आणि ह्याच्यामध्ये थोडंसं नावाला आपलं हे पीठ टाकायचं. हे बघा, हे असं पीठ टाकायचं खाली, त्याच्यामध्ये हा आपला पराठ्याचा गोळा भरायचा सारणाचा, सॉरी, जसं आपण पुरणपोळी करतो तसंच, फक्त ह्याच्यामध्ये खाली आपण थोडंसं सुकं पीठ टाकतो. हे बघा, हे आपलं आता उंडा तयार झाला आहे. असं व्यवस्थित घ्यायचं, काळजीपूर्वक करायचं, थोडं खायला छान लागतात, मग करायला पण थोडंसं त्रास होणार. हे बघा, हे आता इकडे असं
गाडी 10,000 रुपये भाडं सांगितलं.
हे मी आता लाटून घेते, हलक्या हाताने एकदम लाटून घ्यायचं.
म्हणजे तिकडची आपली गाडी असेल ना, आपला काटा वगैरे कसं हे होऊ शकत नाही ना ते.
कारण फुटताना हे पराठे ना, आलू बटाट्याचे पराठे ना लगेच फुटतात, म्हणून हलक्या हाताने थोडं असं लाटून घ्यायचं. तवा कडकडीत गरम करून घ्यायचा. हा हे बघा, हा आपला आता लाटून तयार आहे. हे बघा, तवा चांगला तापला आहे. लावण्यासाठी मी तूप घेतलं आहे. तुम्ही बटर पाहिजे तर बटर घेऊ शकता, तेल पाहिजे तर तेल घेऊ शकता. तेल घेतलं तरीही काही हरकत नाही. मी थोडंसं तूप घेतलं आहे. थोडंसं आपण खाली लावून घ्यायचं तूप असं तव्याला. आता मी हा पराठा टाकून घेते. छान असं थंडीमध्ये असं काहीतरी खायला मुलांना आवडतं म्हणून मी केलं आहे. बघा, तवा थोडा गरम व्हायला पाहिजे. हे बघा, आपला तवा आता चांगला गरम झाला आहे. थोडंसं मी असं तूप लावून घेते जेणेकरून खाली लागणार नाही. तर आपण हा पराठा आहे ना तो असा टाकून घेऊया. साईडने हवं तर थोडंसं तेल किंवा तूप तुम्ही सोडू शकता, मग लागत नाही, व्यवस्थित राहतो तो. तोपर्यंत आपण दुसरा करून घेऊया. हा बघा, हा दुसरा आहे. जरासा असा तेलाचा हात, तुपाचा तेलाचा काही हात लावा तुम्ही पिठाला. पीठ घेताना पहिलं म्हणजे कणिक भिजवलेलं. आणि हे बघा, व्यवस्थित असा गोळा करून त्याच्यात पीठ थोडंसं टाकून सुकं पीठ हा आपण गोळा करूया. जसं पहिलं दाखवलं तसंच.
तेल कशाला टाकलं?
हे बघा, आता आपण हा भाजलाय, ह्या साईडने भाजलाय ना, बघा दिसतंय ना चपातीसारखं, त्याला थोडे थोडे हे आले, ब्लॅक ब्लॅक झाले बघा चपाती. थोडेसे काळपट डाग आले ना की आपण तूप लावून घ्यायचं. आता मी ह्या साईडने तूप लावून घेतलंय, आता ह्या साईडने लावून घेऊया. छान असं फुगतोय बघा, मध्ये मध्ये हाच पराठा फुगलाय व्यवस्थित. हे बघा, मस्त असे गरम गरम दह्यासोबत किंवा हिरवी चटणी असेल तर हिरव्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता, किंवा टोमॅटो केचप असेल तर त्याच्यासोबत पण चांगलं लागतं, मुलांना तो आवडेल. हा बघा, हा आता आपला पराठा रेडी आहे. बघा किती छान दिसतोय, आलाय की नाही व्यवस्थित कलर त्याला बघा. आता हा पराठा आपण दही, तुम्ही ठेचा हवा तर ठेचा, परत टोमॅटो सॉस, काही टोमॅटो केचप काही घेऊ शकता, पण दह्यासोबत तर एक नंबर लागतो. तर मी आता हे बाकीचे राहिले आहेत ना ते करून घेते आणि भेटते तुम्हाला लवकरच. हा बघा असा हा फुगतोय पराठा किती छान. हा बघा, आता आपण ह्या साईडने तूप लावून घेऊया. तुम्हाला पण थंडीमध्ये असं खायला काहीतरी आवडेल ना चटपटीत असं, त्याच्यासाठी तुम्ही ह्या बनवून घ्या आलू पराठा.
चला तर मग ही मी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंटद्वारे सांगा आणि आवडली तर एक लाईक करा आणि कोण नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. बाय.